एका परीक्षेत 45% मुले पास झाली व 660 मुले नापास झाली तर परीक्षेस एकूण किती मुले बसली होती? बघा, टक्के म्हणजे 100, म्हणजे 100 पैकी 45 मुले पास झाले आहेत तर 55 मुले नापास झालेले आहेत. 100 मधून 45 वजा केले 55 राहिले, म्हणजे 55% मुले ही नापास झालेली आहेत. मग नापास झालेली मुले आहेत 660, तर एकूण परीक्षेला बसलेली मुले आपल्याला काढायचं आहे. बघा, 100 पैकी 55 मुले नापास झाले तर कितीपैकी 660 मुले नापास झाली हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. 100 गुणिले 660 भागिले 55. बघा, आता इथं 11ने भाग जातो. 11 पाचा 55, 11 सहा 66, शून्याचा भाग बसला. 5 1 5, 5 2 10, शून्याचा भाग बसला. खाली उरले 20 गुणिले 60. 20ने 60ला गुणल्यानंतर 1200 म्हणजेच 1200 उत्तर येते. बघा, उत्तर आले 1200 म्हणजेच 1200, म्हणजे परीक्षेला एकूण 1200 मुले बसली होती, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.